केलेला आहे. काय भावना आहेत? खरं अर्ज आता दाखल केलेला आहे, शक्ती प्रदर्शन होते जोरदार आता आलेले आहे.
मी माढ्यातल्या बंधू भगिनींचं, जनतेचं मनापासून आभार मानतो. त्यांनी केलेल्या प्रेमामुळे मला पुन्हा एकदा राहिलेली अपूर्ण कामं करण्याकरता, माढा मतदारसंघाचा विकास करण्याकरता भारतीय जनता पार्टीने मला संधी दिली.
बूम कुठे आहे?
महायुतीच्या सर्व पक्षांनी मला संमती दिली. तर मी सर्व महायुतीच्या सर्व घटक पक्षांचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि महायुतीचा उमेदवार म्हणून मागील वर्ष 5 वर्षापेक्षाही जास्त मताधिक्याने यावेळेस निवडून येईल असा आत्मविश्वास व्यक्त करतो.
नाही, कालपर्यंत
मोहिते पाटलांचं देखील आव्हान जे आहे त्यांना, कारण मागच्या वेळेस ते आपल्या सोबत होते, त्यांचा असा दावा आहे की आमच्यामुळे 1 लाखाचं लीड मिळालं, मात्र यंदाच्या वर्षी आम्ही त्यांना पराभूत करू किंवा अशा पद्धतीच्या इशारे ते देत आहे. कसं पाहता येईल?
ते येणारा काळ ठरवेल आणि माझ्यासमोर अजूनही कोणी स्ट्रॉंग कॅन्डिडेट नाही असं माझं मत आहे. जर 19 तारखेपर्यंत कोण स्ट्रॉंग कॅन्डिडेट नाही आला तर निवडणूक एकतर्फी होणार आहे.
तेव्हा आपण जे विकास कामांची
माझे उत्तम जानकर जे आहेत ते देखील आता राष्ट्रवादीच्या वाटेवर अशी चर्चा आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे देखील म्हणतात की ते आमच्या संपर्कात आहेत. काल फडणवीस साहेबांना ते भेटलेले आहेत. 19 तारखेला निर्णय घेणार आहे. कसं पाहता, काय त्यांचे निर्णय असेल?
त्यांनी काल फडणवीस साहेबांना सांगितलं आहे की मी महायुतीच्या बरोबर राहणार आहे आणि 19 तारखेला त्यांचा निर्णय झाला तर कळेल. चल.
Thank you.